शेतकरी कुटुंबातील या हुशार, मेहनती आणि प्रेरणादायी विद्यार्थिनीच्या अकस्मात निधनाने सर्व क्षेत्रात शोककळा पसरली आहे. अखेरचा श्वास सोडतानाही त्यांची प्रेरणादायी कथा लाखो विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन ठरली. नमस्कार, स्वागत आहे जनआवाज नावमध्ये. आज आपण पाहणार आहोत एका शेतकऱ्याच्या मुलीची प्रेरणादायी कथा. अश्विनी बाबूराव केदारी या खेड तालुक्यातील पाळू गावची निवासी, ज्यांनी 2023च्या MPSC PSI परीक्षेत महाराष्ट्रात मुलींमध्ये प्रथम क्रमांक मिळवून संपूर्ण राज्यात नाव कमावलं होतं. 28 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास त्यांना गीझरचा शॉक लागला. उकळतं पाणी अंगावर सांडलं. या अपघातात त्यांचं तब्बल 80% शरीर भाजलं गेलं. गंभीर स्थितीत ते पिंपरी चिंचवडमधील DY Patil रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तब्बल 10 ते 11 दिवस या जिद्दी लढाईत त्या जीवासाठी झुंजत राहिल्या. उपचारासाठी कुटुंबाने निधी उभारण्याचे आवाहन केले, ज्यावर अनेकांनी मदतीचा हात पुढे केला. तरीही 6 सप्टेंबर 2025 रोजी त्यांचा हा संघर्षाचा अखेरचा दिवस ठरला. शेतकरी कुटुंबातील या हुशार, मेहनती आणि प्रेरणादायी विद्यार्थिनीच्या अकस्मात निधनाने सर्व क्षेत्रात शोककळा पसरली आहे. अखेरचा श्वास सोडतानाही त्यांची प्रेरणादायी कथा लाखो विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन ठरली. अश्विनी केदारी 30 वर्षाचे यशस्वी स्वप्न, मेहनत, जिद्द, तेजाने सुरू केलेली त्यांनी परीक्षा, पण नियतीने दुसरा मार्ग घेतला. त्यांच्या प्रेरणेला सलाम आणि त्यांच्या स्वप्नांना सलाम. जनआवाज नाव कडून अश्विनीताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. अधिक माहितीसाठी चॅनलशी जोडून रहा.